इतिहासात पहिल्यांदाच चीनच्या ऐतिहासिक शॉनहुवा गॅलरीमध्ये तिरंगा फडकलाय आणि या तिरंग्याला हा मान मिळालेला आहे नाशिकमधले सुप्रसिद्ध चित्रकार प्रफुल्ल सावंत यांच्यामुळे. प्रफुल्ल सावंत यांच्या कुंचल्याची नेमकी कोणती किमया अशी या कुंचल्याने केलेली आहे, आपण पाहूया हा रिपोर्ट.
तब्बल 1700 वर्षांचा इतिहास लाभलेली चीनच्या शांघाईतली शॉनहुवा वर्ल्ड हेरिटेज गॅलरी. 8 एप्रिलपासून या गॅलरीवर चीनच्या ध्वजासह भारताचा तिरंगाही मोठ्या दिमाखात फडकतोय. इतिहासात पहिल्यांदाच आपल्या तिरंग्याला हा मान मिळवून दिलाय नाशिकचे जगप्रसिद्ध चित्रकार प्रफुल्ल सावंत यांनी. प्रफुल्ल सावंत यांच्या कुंचल्यानं साकारलेल्या अप्रतिम कलाकृतींचं प्रदर्शन शॉनहुवा गॅलरीमध्ये भरवण्यात आलंय. प्रफुल्ल सावंत यांच्या कलेसोबतच त्यांच्या मायदेशाच्या सन्मानासाठी या गॅलरीवर 8 मे पर्यंत तिरंगा फडकवण्यात येईल.
चीन देशामध्ये आपला तिरंगा एक महिन्यासाठी तिथं फडकतो आहे माझ्या एक्झिबिशनच्या निमित्ताने आणि आपल्या माझ्या कलेच्या माध्यमातून. तर माझ्यासाठी हा खूपच विलक्षण असा अनुभव आहे.
प्रफुल्ल सावंत हे जलरंगातनं साकारलेल्या चित्रांसाठी ओळखले जातात. त्यांच्या चित्रातील जिवंतपणा चीनला चांगलाच भावला, म्हणूनच शॉनहुवा गॅलरीमध्ये सोलो प्रदर्शन भरवण्याची संधी प्रफुल्ल सावंत यांना देण्यात आली.
निसर्गचित्र प्रदर्शित करतानाही मोठ्या आकारातली पण निसर्गचित्र या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहे. साधारण 3 बाय 4 फूट आकाराची एकूण 12 निराळी चित्र या एक्झिबिशनमध्ये प्रदर्शित केलेली आहेत आणि हे या एक्झिबिशनचं वैशिष्ट्य म्हणता येईल. असं एकूणच गेल्या 2 ते 3 वर्षाचा माझ्या अथक परिश्रमातून निर्माण केलेली ही चित्र त्या ठिकाणी प्रदर्शित आहेत.
भारताशी नेहमीच खुसपट काढणारा देश अशी चीनची ओळख, मात्र कलेला देशांच्या सीमांचं बंधन नसतं असं म्हणतात. प्रफुल्ल सावंत यांना शॉनहुवा गॅलरीमध्ये प्रदर्शन भरवण्याची मिळालेली संधी आणि गॅलरीवरती फडकणारा हा तिरंगा हे त्याचंच द्योतक म्हणायला हवं. नाशिकहून सागर वैद्यसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.